नमस्कार मित्रांनो, एक अनोख्या लग्नाची गोष्ट भाग 9मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कालच्या अनुभवानंतर आरती आज बाहेर गेलीच नाही. दुपारी कोणीतरी तिच्या घराबाहेर गिफ्ट बॉक्स ठेवून गेले होतं. तो बॉक्स ज्या प्रकारे रॅप होता तिला ते पाहूनच भीती वाटत होती. तिनं माधवला सांगितले. येऊन त्यानं तो बॉक्स घेऊन गेला. ती विचार करत होती तेव्हा तिचा फोन वाजला. हॅलो आरती, माधव बोलला. हां बोल माधव, ती बारीक आवाजात बोलली. काळजी करू नको आरती, आपण ऑफिसमध्ये उद्या सरांना बोलू. जेवण करून झोप आता तू. काही वाटले तर मला कॉल कर. ओके. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे कामाचे रुटीन ठरले होते. राघव आवरून ऑफिसला आला आणि कॅबिनमध्ये गेला. मी आत येऊ का सर? आरती बोलली. हो ये ना, राघव बोलला. तिच्या मागोमाग माधव तो बॉक्स घेऊन आत आला. सर, आम्हाला तुमच्याशी काही महत्त्वाचे बोलायचे आहे, आरती बोलली. माधवने बॉक्स राघवसमोर टेबलवर ठेवला. काय आहे हे? राघव म्हणाला. काल हा बॉक्स कोणीतरी माझ्या घराबाहेर ठेवून गेले. मी ओपन करून पाहिला नाही. जेव्हापासून आपण फार्म हाऊसवरून आलोय तेव्हापासून आरतीवर कोणीतरी नजर ठेवून आहे आणि मला हे शनिवारी समजले, माधव बोलला. हे काय ऐकतोय मी आरती? तू मला आधीच का नाहीस बोललीस? राघव चिडून बोलला. सर, मी खूप प्रयत्न केले नेमके कोण आहे हे जाणून घेण्यासाठी, मला पण समजले नाही. काल हा बॉक्स पाहून माझा गोंधळ उडला, ती घाबरून बोलली. चेहऱ्यावर थोडे भीतीचे हावभाव होते. तू बस आधी, राघवने तिला पाणी दिले. तिला आलेला अनुभव ती राघवला सांगत होती. राघवला ते ऐकून राग आला होता. त्याला कल्पना होतीच हे सगळे कोण करू शकते. त्याने बॉक्स ओपन केला. आत एक लेटर आणि नाईफ होता. सही केल्याचे दुष्परिणाम काय काय असू शकतात ह्याबद्दल धमकीचे पत्र होतं. राघवने पाटील साहेबांना फोन केला. घडलेला सगळा प्रकार त्याने त्यांना सांगितला. बॉक्स कसा ठेवला ह्याचा पुरावा नसल्याने भोसलेवर थेट कारवाई करणे शक्य नाही, पण चौकशी करूयात, त्यांनी बोलून फोन ठेवला. आजोबा बोलले ते राघवला आठवले. राघव घाबरण्यातला नक्कीच नव्हता. आपल्या आसपासच्या लोकांना काही हानी पोहोचायला नको ह्याचे टेन्शन त्याला आले होते. तू काळजी करू नकोस आरती, म्हणून तो निघाला. सर, आजच्या मीटिंग्स, आरती बोलतच होती ते विक्रांत विवेक करतील अटेंड. राघवने बॉक्स घेतला आणि निघाला. तो पाटील साहेबांना त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटला. त्यांच्याशी बोलून त्यांनी बॉक्स त्यांना दिला. राघव पूजाच्या घरी आला. पूजा तिचं आवरून सकाळीच ऑफिसला आली होती. राघवराव, तुम्ही ह्यावेळी आता इथे? बाबा बोलले. तुमच्याशी बोलायचे होते. बाबा, ते एंगेजमेंटचा हॉल वगैरे बुक करून झाला आहे. तुम्ही त्याची काही काळजी करू नका. माझे मित्र आणि माणसं आहेत सगळे हँडल करायला.
तुम्ही काळजी करू नका हे सांगायला मी आलो इथे. बाकी डिटेल्स मी दिलीपना सांगेल. तुम्हाला शॉपिंग काही करायची असेल ती करून घ्या. जास्त खर्च काही करू नका. हॉलमधल्या सगळ्या व्यवस्था झाल्या आहे. पूजाची शॉपिंग ती आई आणि काकू तिला फोन करतील. माझे काम आहे त्यामुळे मला परत यायला जमणार नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका. बाबाही ओके बोलले. त्यांना आधीच राघवने सगळ्या गोष्टी स्पष्ट केल्या होत्या. आईने कॉफी आणली. राघवने कॉफी घेत वेगळा काही अनुभव येत तर नाही ना ह्यांचा अंदाज काढला. आई बाबाच्या बोलण्यातून वेगळे काही घडले नाही त्याला समजले. तो थोडा टेन्शन फ्री झाला आणि तेथून निघाला. राघव घरी आला आणि आजोबांच्या खोलीत गेला. आजोबा जेवण करून वाचन करत खुर्चीमध्ये बसले होते. आजोबा, राघव बोलला. हो ये ना राघव, तू आता कसा काय इथं? सर्व ठीक आहे ना? आजोबांनी काळजीने विचारले. काही नाही आजोबा, महत्त्वाची फाईल राहिली होती ती घ्यायला आलो होतो. म्हणले तुम्हाला भेटू. राघव त्यांच्यासमोर जाऊन खाली बसला. काळजी करू नकोस राघव, मी आहे ना. आजोबांनी राघवच्या डोक्यावर हात ठेवला. राघवने त्यांच्या डोळ्यात पाहिले. त्या दिवसासाठी माफ करा आजोबा, बोलून तो आपल्या खोलीमध्ये निघून गेला. विठू काका, राघव घरी आला का? मंगलताईंनी स्वयंपाकघरामध्ये जात विचारले. हो ताई, जेवण रूममध्ये घेऊन ये बोलले. विठू काका जेवण गरम करून प्लेट ट्रेमध्ये ठेवत होते. ठीक आहे, झाले का जेवण गरम? मी घेऊन जाते. मंगलताईंनी ट्रे घेतला आणि त्याच्या खोलीमध्ये जिना चढून वर जात होत्या. राघव असा कधीच घरी येत नाही, आज येण्याचं कारण काय असू शकते बरं, ह्या विचारात त्या खोलीत गेल्या. राघव नुकताच फ्रेश होऊन बेडवर झोपला होता. राघव, काय झाले बेटा? तब्येत तर ठीक आहे ना? त्या एक एक करून प्रश्न विचारू लागल्या. आई, अगं मी विठू काकांना बोललो, तू कशाला कष्ट घेतेस? राघव म्हणाला. आणि हो, सगळे ठीक आहे. विक्रांत आणि विवेक मीटिंग हँडल करत आहे. माझी महत्त्वाची फाईल घ्यायला मी आलो होतो. तो उठून खुर्चीमध्ये येऊन बसला. राघव, मंगलताई बोलली. हा आई, नको काळजी करूस, ठीक आहे मी. राघवचा चेहरा बघून त्यांना सगळं समजते हे त्याला माहीत होतं, त्यामुळे तो काही नाही झाले असेच रिॲक्ट करत होता. मंगलताईंनी त्याला जेवण चारले. तोही आवडीने खात होता, गप्पा मारत होता, पण भोसलेचा विचार त्याला शांत बसू देत नव्हता. आपल्यामुळे कोणाला काही व्हायला नको, त्यामुळे रागही मनात खूप होता. त्याने कसेबसे स्वतःला शांत ठेवला होते. बोलता बोलता पूजाचा विषय निघाला. राघव, पूजाला मी बोलून घेईल एंगेजमेंटच्या शॉपिंगला परवा. तशी तू कल्पना देऊन ठेव बरं तिला. सुट्टी किंवा हाफ डे तिला सांगावे लागेल तिच्या ऑफिसमध्ये. तसा तो उठून उभा राहिला. काय झाले? आई, माझे एक काम आहे, मला निघावे लागेल आवरून.
आणि हो, मी पूजाला सांगितले आहे तसे. मी आवरून निघेल. मंगलताईही खाली आल्या. थोड्या वेळाने तो निघाला. आरतीला जो अनुभव आला तो पूजाला तर नसेल आला ना? ती काही सांगणार नाही मला, हा विचाराने त्याला टेन्शन आलं होतं. आता ह्या सगळ्यात पूजा आपली जबाबदारी आहे आणि माझ्या लाईफचा हिस्सा आहे. चुकून तिला काही व्हायला नको. तो तिच्या ऑफिसपाशी आला. तो पोहोचेल तोपर्यंत तिचा ऑफिस टाईम संपेल हे त्याला माहीत होतं. त्याने नेहमीच्या ठिकाणी कार थांबविली. थोड्या वेळाने पूजा ऑफिस खाली आली आणि स्टॉप बसवरची वाट पाहत उभी होती. राघव तिला लांबून पाहत होता. ती कोणाशी बोलत आहे त्याला चेहरा दिसत नव्हता. तो कारमधून खाली उतरला. त्याची नजर त्या माणसावर गेली. ह्याला आपण भोसलेच्या फार्म हाऊसवर पाहिले आहे. छोटा मुलगा कोण? पूजा त्याला कशी ओळखते? राघव पटकन रोड क्रॉस करून तिच्याजवळ आला. रागात त्या माणसाच्या शर्टाची कॉलर दोन्ही हाताने पकडली. हिच्या आसपास जरी दिसलास ना तर याद रख. राघवचे डोळे रागाने लालबुंद झाले होते. राघव त्याच्या डोळ्यात आरपार पाहून बोलत होता. काय झाले? सोडा त्यांना. पूजा घाबरून राघवला मागे ओढत होती. तिने पहिल्यांदाच राघवचा असा राग पाहिला होता. अहो मिस्टर, काय करताय हे? आणि कोण तुम्ही? तो माणूसही ओळख नसल्यासारखे वागत रागात बोलू लागला. मी कोण हे मला विचारू नकोस. तू मला ओळखत नाही असे नाटक तर मुळीच करू नकोस. चल निघ इथून. त्याने रागाने त्याला मागे धक्का दिला. पूजाचा हात पकडून रोड क्रॉस करून त्याने तिला गाडीपाशी आणले. पूजाला त्याचे असे वागणे गोंधळात टाकत होते. तिला राघव जे वागले ते मुळीच आवडले नव्हते. तिचा गैरसमज झाला होता. हात सोडा, ती रागात बोलली. काय झाले? तुम्ही इथे कसे? पूजाच्या बोलण्याकडे त्याचे लक्ष नव्हते. त्याने नजर त्या माणसावर टाकली. मूठ आवळली. त्याचा राग दिसून येत होता. तसा तो माणूस त्या मुलाला घेऊन निघून गेला. पूजा, गाडीमध्ये बस, राघव बोलला. मी नाही बसणार. आधी तुम्ही सांगा हा सगळा काय प्रकार होता? पूजा बोलली. पूजा, तो रागात बोलला आणि कारमध्ये बसला. पूजा बाहेर उभी होती. त्याने एक नजर तिच्यावर टाकली. ती रागात कारमध्ये येऊन बसली. तिला काय घडले काहीच समजले नव्हते. राघवने कार सुरू केली आणि निघाला. तू अशी कोणाशीही ओळख नसताना कशी काय बोलू शकतेस? राघवने चिडूनच विचारले. तो माणूस पत्ता विचारत होता आणि तो छोटा मुलगा बोलत होता माझ्यासोबत, म्हणून मी बोलले. त्यात एवढं चिडण्यासारखं काय आहे? पूजानेही चिडूनच उत्तर दिले आणि विंडो बाहेर पाहू लागली. तिच्या डोळ्यात पाणी होते. पत्ता तर सांगत होते, एवढं रिॲक्ट करण्याची गरज नव्हती. ती मनात बोलत डोळ्यातले पाणी पुसत होती. असे अनोळखी कोणी दिसले तर बोलत जाऊ नकोस, राघव म्हणाला. तिने ऐकून न ऐकल्यासारखे केले. त्याने तिला घरी सोडले.
ती उतरली. तो न बोलताच निघून गेला. पूजा तिथेच गाडीच्या दिशाने पाहत उभी होती. हे आज असे का वागले? काही प्रॉब्लेम तर नाही ना? ती स्वतःशीच बोलत डोळ्यातले पाणी पुसत घरी आली. माधव, पाटील साहेबांच्या ऑफिसला पोच अँड शिंदेना पण घेऊन ये, त्यांनी बोलून फोन ठेवला. सगळे पाटील साहेबांच्या ऑफिसला पोहोचले. भोसलेबद्दलचे जुने रेकॉर्ड्स आणि सगळ्या जमिनीबद्दलच्या बेकायदेशीर व्यवहाराचे पेपर त्यांनी पाटील साहेबांना दिले. कायदेशीर कारवाई त्यावर घेण्यासाठी तक्रार केली. पोलीस आयुक्त पाटील ह्यांनी भोसले विरोधात गुन्हा दाखल केला आणि भोसलेला अटक केली. त्याच्या सोबत त्याच्या काही लोकांना सुद्धा त्यांनी अटक केली. या गोष्टीचा भोसलेला अजूनच राग आला. भोसले आता जाताना राघवला वेगळ्याच बदल्याच्या भावनेने पाहत होता. राघवने दुर्लक्ष केले. ह्या सगळ्या कारवाईमध्ये उशीर झाला होता. राघव माधव आणि शिंदेला बोलून घरी निघाला. घरी आजोबा आजी त्यांच्या खोलीमध्ये राघवची वाट पाहत होते, तर बाहेर मंगलताई. राघव जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत त्या त्याची वाट पाहत लिव्हिंग एरियामध्ये बसून होते. राघव घरी आला. आई तुला बोललो ना, अशी वाट पाहत पाहत बसू नकोस. माझा टाईम फिक्स नसतो, जा जाऊन झोप तू, राघव बोलला. राघव, काय झाले आहे? मंगलताई काळजीच्या सुरात बोलल्या. काही नाही आई, जा आराम कर. त्याने त्यांच्या कपाळावर किस केला. राघव, आजी आजोबा वाट पाहत आहे तुझी, मंगलताई बोलल्या. तू माझ्यापासून काही लपवत तर नाहीस ना? नाही ग आई, एकदा बोललो ना मी, राघव बोलून आजी आजोबांच्या खोलीमध्ये गेला. मंगलताईही आपल्या खोलीमध्ये निघून गेल्या. ये राघव, आजोबा त्यांची वाट पाहत खुर्चीमध्येच बसले होते. राघव जाऊन खाली बसला. डोकं आजोबांच्या मांडीवर ठेवले. आजोबा काळजी करू नका, राघव बोलला. पाटीलने केला होता मला फोन, तूही विचार करू नकोस. एंगेजमेंटच्या तयारीला लागा. आता आराम कर जाऊन. त्यांनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. राघव उठला. आजी त्याच्या जवळ गेली. त्याच्या गालावरून हात फिरवला. जा बेटा, आराम कर. तसा राघव त्याच्या खोलीमध्ये आला. किती काळजी करतो हा दुसऱ्यांची, जबाबदारी पार पाडतोय. आजीचे डोळे पाणावले होते. स्वतःच्या सुखाआधी त्याने नेहमी दुसऱ्याचा विचार केला. काळजी करू नका सरकार, हा प्रतापराव शिंदे त्याच्या पाठीशी आहे कायम, आजोबांनी आजीला समजावले. राघव येऊन फ्रेश झाला. पूजावर आपण चिडलो ह्यातील काही एक गोष्ट तिला माहीत नाही, पण तिने अनोळखी व्यक्तीसोबत बोलायचे बंद केले पाहिजे. त्याने तिला फोन केला, पण तिने तो घेतला नाही. झोपली असेल बहुतेक, उशीर पण खूप झाला आहे. स्वतःशी बोलत गॅलरीमध्ये येऊन शांत वातावरणात तो उभा राहिला. एकटक चांदण्यांनी भरलेले आभाळ पाहत होता. राघवचा फोन आला तेव्हा पूजाने फोनकडे पाहिले, पण त्याचा राग तिला आला होता. तिने तो घेतला नाही. डोळ्यात पाणी काठोकाठ भरले होते. ती बाहेर गॅलरीमध्ये येऊन एकटक आकाशाकडे पाहत उभी होती.
पूजा खूप वेळ शांत उभी होती विचारांमध्ये. आपण राघवला समजावून घ्यायला पाहिजे. काय कारण असेल ह्यामागे? ते अचानक असे येऊन एवढ्या रागात रिॲक्ट कसे काय झाले? तिने फोन घेतला आणि त्याला कॉल लावला. फोनची रिंग वाजत होती. राघव दमला होता. तो बेडवर येऊन झोपला. त्याला झोप लागून गेली. आता जर जागे होते. तिचा राग अजूनच वाढला. तिनं रागात राघवचा नंबर ब्लॉक केला आणि झोपली. सकाळी जिमला जाण्याआधी राघवने त्याचा फोन चेक केला. पूजाने फोन केला होता. अरे, आपण तर झोपून गेलो. त्याने कॉल लावला. 2 रिंगमध्येच फोन कट होत होता. त्याने फोन ठेवला आणि विहानसोबत जिमला निघून गेला. भाई, are you okay? विहानने त्याचा चेहरा पाहून विचारले. होय विहान. त्याच्या मागोमाग विक्रांत आणि विवेकसुद्धा आले. त्यांचे वर्कआउट सुरू होते. पूजा उठून फ्रेश झाली. तिचं आवरण्यात ती व्यस्त होती. काल घडलेला प्रकार नाही म्हणता राहून राहून डोळ्यासमोरून अजूनही जात नव्हता. पूजा बेटा, ठीक तर आहेस ना? बाबांनी विचारले. हो बाबा. असे का विचारतात आहात? पूजा बोलली. कालपासून शांत आहेस, टेन्शन आले का कसले? बाबा बोलले. नाही, थोडी भीती वाटत आहे, पुढे कसं होईल? पूजा बोलली. काळजी करू नकोस. बाबा बोलून बाहेर गेले. पूजा ही किचनमध्ये गेली. आजी आजोबा मंदिरातून आले. रोहिणी काकू नाश्ता डायनिंग टेबलवर ठेवत सगळ्यांना बोलावू लागली. सगळे एकत्र नाश्ता करत होते. सुमन, उद्याचं आहे ना लक्षात? आपल्याला जायचे आहे शॉपिंगला. मंगलताई बोलली. हो ताई, मी येईल लवकर. सुमन बोलली. ताई, तुम्ही पूजाशी बोलतात का? रोहिणी बोलली. नाही ग, काल फोन करेल म्हटले तर राहून गेले, आज करते. तसे राघवने आयडिया दिली आहे तिला. मंगलताई बोलली. तिला सवय नाही ह्या सगळ्यांची, त्यामुळे तिच्या आवडीची निवडीचा विचार करा. तिला वेगळं वाटता कामा नये. आजी तिघींनाही बोलत होती. हो आई, नका काळजी करू तुम्ही. बरं, मी निघते. सुमन काकू बोलून निघाले. तर मित्रांनो, आजचा हा भाग कसा वाटला? आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. आपल्या ह्या माधुरी विथ स्टोरीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.